उपस्थित सर्व व्यासपीठ, सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, युवा मित्रांनो, खऱ्या अर्थाने दोन हजार चोवीसची निवडणूक ही महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं भवितव्य बदलणारी निवडणूक आहे. ही या निवडणुकीमध्ये एका बाजूला धर्माचं, देवाचं आणि संस्कारांचं आणि एका बाजूला तुष्टीकरांचं राजकारणाचा प्रकार चालू आहे. राजकारण हे कायम विकासाच्या मुद्द्यावर लढलं जातं. राजकारण करत असताना विकास काय असतो तर हा तुमच्या गावाच्या समोरून जाणारा कुसुंबा रोड याचं ज्वलंत उदा उदाहरण आहे. कधी काळी करंजगव्हाण गावाला यायला भीती वाटत होती, एक एक तास या करंजगाव गावाला यायला लागत होतं. आज अशी परिस्थिती आहे की गावाची मंडळीच कदाचित ओळखणार नाही. हेच ते गाव आहे जे आजच्या पाच दहा वर्षापूर्वी आपण बघत होतो. सुदैवानी केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक विकासाचे सरकार आलेलं आहे, एक उदयोन्मुख असं सरकार आलेलं आहे ज्याचं ब्रीद वाक्य हे अंत्योदय आहे. म्हणजे शेवटच्या माणसापर्यंत सरकारनी कर रूपामधून केलेल्या गोळा केलेल्या पैशाचा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम करणे म्हणजे अंत्योदय आहे. मग आता म्हणाल अंत्योदय काय असतं? सरळ भाषेमध्ये गरीबाला जे राशन फुकट मिळतं, राजीव गांधी सांगायचे की मी दिल्लीहून एक रुपया जर पाठवला तर शेवटच्या माणसाच्या हातात दहा पैसे मिळायचे. आजच्या काही वर्षांपूर्वी जेव्हा काँग्रेसचं राज्य होतं त्या राज ते असताना, आता इथे माझे आदिवासी बांधव असतील त्यांना माहिती आहे की भाऊसाहेबाला काय द्यावं लागायचं, क्लर्कला काय द्यावं लागायचं. तीस हजारचा जर चेक घेतला तर त्या माणसाच्या हातात पाच हजार रुपये सुद्धा पडत नव्हते, अशी परिस्थिती होती. आज एक बटन दाबलं तर प्रत्येक जण आपला मोबाईल त्या मिनिटाला त्या क्षणाला चेक करतो की पैसे आले का नाही आले, डायरेक्ट डीबीटी. आणि काँग्रेस आणि काँग्रेसच्या युवराजनी काय सांगितलं युपी मध्ये, खटाखट खटाखट खटाखट. काय झालं त्या खटाखटचं?
आलू सोना तो छोड़ो, आलू सोना तो छोड़ो, उनकी भारत जोड़ो का क्या हुआ, उन्होंने भारत तोड़ने का काम किया है. खटाखट गायब झाली, गटागट गायब झाली. आता म्हणे पंधराशे रुपये आपण लाडकी बहिणींना देत आहोत. योगायोगाने आपल्या डबल इंजिनच्या सरकारने जाहीर केलं की पंधराशे रुपये सरकार येताच ही आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या महिन्यापासून एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय या सरकारने केलेला आहे. आपला जे संजय गांधीचा पगार असतो, जे पंधराशे रुपये मिळतात, ते सुद्धा एकवीसशे रुपये देण्याचं काम यांनी केलंय. मग आता तुम्ही ठरवायचं, आपण जर महायुतीला मतदान केलं तर हे फटाके पाकिस्तानमध्ये फुटणार नाहीत, आणि आपण जर महाविकास आघाडीला मतदान केलं तर हे फटाके पाकिस्तानमध्ये फुटतील. याचा विचार आपल्याला करायचा आहे. जर महाविकास आघाडी सरकारमध्ये आली तर पाकिस्तानचे अतिरेकी मुंबईमध्ये आपल्या परिसरात हेच फटाके फोडतील. हे फटाके फोडू द्यायचे आहेत का नाही हे तुम्हाला ठरवायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये बघायचं असेल, आपण कधी काळी ऐकलं असेल की समुद्राखालून रोड जातो. मुंबईच्या मध्ये आताच कोस्टल रोड अटल सेतू नावाचा रोड झालाय. भारत भाऊ समुद्राखालून रोड जातो हे आपण स्वप्नात सुद्धा विचार करणार नाही. ते घडवण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केलेलं आहे. अनेक योजना, योजनांची कमीच नाही. मग वयोश्री योजना असेल, मोफत राशन असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, पोक त्यात आपल्या साहेबांचं काम आहे, साहेब सांगतील ते. अनेक योजना असतील. मला इथे एका छातीला हात लावून सांगा, खऱ्या अर्थाने जे काँग्रेसला, महाविकास आघाडीला, इतर पक्षांना ज्यांनी मतदान केलं त्यांनी छातीला हात लावून सांगायचा की त्या काळामध्ये तुमचा पैसा तुमच्यापर्यंत पोचणे पोचवण्याचं काम त्यांनी केलं का? त्यांच्याही मनात जे सर्व ऐकत असतील कानाकोपऱ्याला ऐक कुठे बसलेले, त्यांच्याही मनात कुठेतरी ही जाणीव झालेली आहे की हे जे सरकार आहे हेच सरकार छत्रपतीच्या आशीर्वादाने maharashtra ला विकासाच्या वाटेवर नेऊ शकतो.
अनेक गोष्टी केलेल्या आहेत. nashikला जाणारा रोड असेल, म्हणजे तुम्ही विचार करा, त्याला इन्फ्रास्ट्रक्चर म्हणता. म्हणजे आपल्याला लागतं काय? आपल्या घरापुढे कॉन्क्रिटीकरण पाहिजे. करंजगावांमध्ये कॉन्क्रिटीकरण झालंय का नाही झालंय? झालंय ना. आपल्याला आपले लग्न कार्य करायला छोटे मोठे सभामंडप पाहिजे. करंजगावांमध्ये सभामंडप झालेले आहेत का नाही झाले? आपल्याला मालेगावला पोचायला चांगला रोड पाहिजे, ते पण आपल्याला झालेलं आहे. आपला पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. सिंचनाच्या प्रश्नासाठी आपल्या सर्व कालव्यांची क्षमता वाढवण्याचं काम चालू आहे. नारपार सारख्या मोठ्या योजनेचं नारपार सारख्या मोठ्या योजनेचं सात हजार पाचशे कोटी रुपयाची निविदा निघालेली साहेब, नुसतं कागदावर नाहीये. आणि त्याचं भूमिपूजन सुद्धा झालेलं आहे. अनेक मुद्दे आहेत, नंतर कधीतरी वेळेवर आपण बोलूया. आता आपल्याला साहेबांचा साहेबांना ऐकायचं आहे.